आपलं एक लय मोठं काम केलेलं आहे.
भाऊ, मी वरती स्कॅनर देतो, स्कॅनरवर बैला जेवण.
Thank you, thank you so much.
Subscribe bye.
Support करा भावांनो. हा भावांचा आपला 16 आहे क्लिअरिटी मध्ये एक नंबर बाप. आपला हा 15 15 मी दाखवून देऊ आपल्या 16 मध्ये. आपला मयूर भोसले एक कॉमेडी मॅन आणि एक नजरचा टिक्का.
18 दाखवू का? नाराजी आली का काही? नाही भाई, विषय आहे त्यांना की आपला मोबाईल चार्जिंगला लावला, त्याच्या कारणामुळे आपण अशी शांततेत बसलोय.
भाऊ ना त्यांच्या
काय आला होता रे बाळा?
अरे मागच्या वेळेला मप्पा मप्पा काही नाही, कसं फॅमिली सोबत आलं की कसं होऊन जाते.
मुंह से सुपारी निकाल के बात कर.
फॅमिली सोबत आलं की कसं वाटते माहिती आहे का? आपण असे असं हे बी नाही, इथं दूरच डायरेक्ट.
आपण म्हणजे एकदम फ्रीडम नसते आपल्याला.
आणि तरी तरी कोणाची भानगडी चालू आहे ना असं.
जाऊ देऊ आणि आता अरे भाई, मॅटर हो गया, मॅटर हो गया, मॅटर हो
अरे बाप, पार्ट्या चाल, पार्ट्या चाल, तरी मॅटर झाला.
चाल चाल, मॅटर झाला काही.
गया.
आद्या आद्या. हो, आम्ही आले आता नाशिकमध्ये. त्र्यंबकेश्वरला जायचं काय?
नाही झोप.
आता तुम्ही सगळे आधी जपून घ्या, कारण की तुम्ही सगळे आजारी पडून जासाल.
ते शर्ट म्हटलं.
आमचा माणूस.
अरे नमस्कार भावांनो.
रातचे वाजले, किती वाजले टाइम?
हे 3, 3:30 वाजता भावांनो.
तर 3:30 वाजले आणि आम्ही आता चालले आहे त्र्यंबकेश्वरला जाऊ, मग त्याच्यानंतर पुढचा स्पॉट दाखवू. वगैरे झाली, जोरात बोला ना भाई. तयारी वगैरे झाली, आता आम्ही जात आहे.
झाली ना भाई, आता चालले जर.
झालेला बाय. रोज तुला कसं वाटतंय आमच्या सोबत येऊन?
बेस्ट. आमच्या सोबत नाही, तू आमच्या सोबत आलाय.
गजब बेइज्जती है. देवी बाहेर चढल्या नाही आणि आमची जिरली जिरले. पण कसा डर के आगे जीत है. माउंटेन.
त्यांना भेटले नाही भावांनो, तर मग स्टिंग पिऊन चालून लावलाय.
तर आपण अर्ध्या रस्त्यामध्ये आलाय, बघू शकता व्ह्यू.
बंदर
बाहेर आपण रे पहिले लोक अडून ट्रॅक करत पाय एक बोसके.
कुठून चालू होतंय?
नाही रे हो.
होय नो की ट्रॅकिंगसाठी आपण आलेले आहे. फुल स्टॅमिना खतम. आम्ही 5 जण आले होते आणि इथपर्यंत फक्त 3च जण पोहोचले, बाकीचे खायला आले. आपल्याला नवीन मित्र भेटलेला आहे आपला. काय नाव आहे तुझं?
हाय गाईज, वैभव.
वैभव. वैभव वाशिंगचा आहे, बिग फॅन आहे ब्रो. <laughs> आपल्याला खूप चांगला वाटला आपला फॅन भेटला त्याच्याबद्दल. तुम्ही आहे ना भाई, किती दिवस झाले फॉलो करतोय?
करीब करीब 500 दिन.
आता बरे अकाउंटचं नाव बी ठेवलं नाही आपण. तो ठीक है, आगे दिखाएंगे हम जिंदा. सरक भाई.
विषय असा आलाय की आपल्याला एक पॉईंट लक्षात आलाय.
ते रिलायमध्ये चांगलं वाटतं का रे?
रिलामध्ये चांगलं असते. जेव्हा आपण म्हणता ना कुठे ट्रॅकिंग वगैरेला जाता, तर फक्त नाही का आपण व्हिडिओ वगैरे सेव्ह करता, पण ज्या टायमाला आपण रियालिटीमध्ये ट्रॅक करता त्या टायमाला समजते की नाही भाई, व्हिडिओ बनवायचा टाइम नसतो, कारण की पुरा स्टॅमिना खतम राहतो. भाई,
ते मला बी घे, मला बी.
तर माझा एक स्वप्न आहे भाई, जो आपला फॅन आहे म्हणून तू सांगतो, बायको सोबत येणार, तिला बी टाकीत घेऊन आली. ऊंचे ख्वाब देखना चाहिए आदमी बहुत उच्चा झाला, कारण की आयुष्यामध्ये एवढा उतार चालू होता, आता चढाव एवढा चालू आहे.
आता नाही भेटत चढावाला. पाय
तर
अरे पोर हो तुम्ही.
कसं काय तुम्ही कसे काय चाललंय एवढ्या ह्याच्यात?
अरे पाय
जुनं ते सोनं.
विषय असा आहे.
आम्ही हाबरेटी खाल्लेत म्हणून पळतो. नाही नाही, आम्ही
क्या बात आहे आजी. तर बघू शकता भावना, तर आपल्याला आपले जुने मित्रिणी भेटले जे मागच्या जन्मामध्ये आमच्या सोबत होते. मागच्या जन्मासोबत आम्ही सोबतच खेळायचे. अरे हा कुठे जातो आहे? पार्थ रस्ता इकडे बाळा. झाले दोन तीन जण भेटले आणि आता आजले भाई तुम्ही. भाई, हे आपले खूप मोठे फॅन आहे, त्यांना का किंग मेकर अध्यक्ष पद द्यायचं आहे आपल्याला नाशिकचा. भाई चलो, त्याच्याबरोबर वरती चालले भावना आपण.
ए पा, ढगांमध्ये वातावरण एकदम छान आणि आम्ही चाललोय ढगांमध्ये.
यार, मी काय म्हणतो?
नाही जमलं नाही.
भाईने आपल्या एक लय मोठं काम केलेलं आहे.
भाऊ, मी वरती स्कॅनर देतो, स्कॅनर वर महिला जेवढी
व्हॉट्सअपवर यायला. मग मला तुझी भाषा लय आवडली ला.
नाही, मला आवडते विदर्भातली भाषा, मी तिकडचीच पोरगी करणार आहे.
कुठपर्यंत गेले ते?
ते उभे बघ.
बाई आता तडी झाला. सेम सेम मध्ये वाटलं.
तो गाईस, आमचं झालेलं आहे आता. ती जिरली, आता आम्ही चालले घरी.
हरिहर.
हरिहर, next spot Harihar. काय दिस साईड रॉय आणि आपण आलेला आहे हरिहर पॉइंट वर. आपल्याला जळगावचे आपले फॅन फॉलोईंग भेटलेली आहे. भाई, कुठला आहे भाई तुम्ही?
और हमको फॉलो कीजिए, कमेंट कीजिए, शेयर कीजिए और ये भैया मिले, बहुत अच्छा है. आप इनको भी
A few moments later.
Harihar फॉर्टवर आम्ही फक्त 10%, 10% मध्ये आमची
हाँ. थक गए, बहुत बहुत गर्मी है.
बस हवा निकल.
सध्या कंडिशनला फक्त तीन जण, तीन जण. बघू शकता, व्ह्यूज एकदम प्रॉपर आहे डायरेक्ट. हो, आमचा टार्गेट समोर आहे, आम्हाला तिथपर्यंत जायचं आहे.
भावांनो, ते बघू शकतात लोक.
बघू शकता.
पोरं बाहेर.
मागं पुरा पहिल्याच तो हॉट पोर आहे, वरून घाम वगैरे येतोय.
कुछ भी.
पण हॉट आहे ना, गरम आहे, त्याच्या कारणामुळे एवढं गरम होत आहे, वरून बी गरम. जास्त पसिना पसिना झालेला आहे. आम्ही निपून दाखवय.
पा, दोन ते पद्धती निघते, पा निघालो.
तुम्हाला
ब्लॉग मध्ये.
पाण्याची गरज आहे फक्त इथे, बाकी काही.
भावांनो, फक्त
कंटिन्यू राहा ब्रो.
तुम्हाला
सगळ्यात बेस्ट म्हणजे वरून पाऊस पडतोय. ऑलरेडी खतरनाक गरम होत होता आणि आता वरून पाऊस चालू झालेला आहे, जास्त गरम आहे म्हणजे.
अभी मजा आएगा ना भिडू. बेलीची नागिन निघाली, मुन्ना डोळा लागला बेलीची.
इथं आतापासूनच हातबीत पकडून बसतो.
माकडापासून सावधरा भाई यांना पुऱ्या आमच्या बॅगच्या दह्याला लावून टाकला, सगळ्या गोष्टी खाली पाडल्या. लपाळू लपाळू उतारावं लागतंय.
खूप मोठा सीन झाला इथं. काय काय चोरी होते तुम्हाला समजतच नाहीये. पुरी चेकिंग होते भावांनो इथे.
हे बघू शकता तुम्ही डायरेक्टली.
डर का माहोल देख सकते आप.
बघू शकता गेट आहे. आपण
यहाँ पे बंदर सब बैग चेक कर रहे हैं और चेक पोस्ट पे हम लोग खड़े हैं. यहाँ पे सब सबके चेकिंग हो रहे हैं, आप देख सकते हैं.
मोबाईल नाही, shoes shoes, boot boot boot, shoe shoe, boot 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 राहिला वर. आमचा मयूर भैया का रील शूट करतोय.
मोसम आहे मस्ताना, पण काय करणार गर्लफ्रेंड नसताना.
आ मेरी जान.
आम्ही ते सटका. जर आमचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.